खाजगी ट्रॅव्हल्सच्या बसला सिंदखेड राजा नजीक अपघात, जखमींना जालना जिल्हा शासकीय रुग्णालयात केले दाखल. पुणे ते यवतमाळ या खाजगी ट्रॅव्हलच्या बसला सिंदखेड राजा नजीक अपघात झालाय. आज सकाळी सहाच्या सुमारास ही घटना घडली असून यात अठरा प्रवासी जखमी झाले. अपघातातील पाच ते सहा जखमींना सिंदखेड राजा येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, तर दहा ते बारा जखमींना जालन्यातील जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये उपचार चालू आहेत. दरम्यान चिंतामणी ट्रॅव्हल्सच्या चालकाला गाडी चालवताना डुलकी आली, त्यामुळे गाडीवरील नियंत्रण सुटून अपघात घडल्याची माहिती आहे. दरम्यान जालन्यातील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असलेल्या रुग्णांपैकी चार जखमींना छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात पाठवण्यात आले असल्याची माहिती अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र गाडेकर यांनी दिली आहे.
सर, असं लक्झरी पलटीची घटना घडलेली, किती पेशंट आपल्याकडे आलेले आहे?
हां, आज सकाळी ठीक सहाच्या दरम्यान जालना सिंदखेड राजा रोडवरती सिंदखेड राजा जवळील सावनखेड सावखेड तेजन नजदीक चिंतामणी एक नावाची लक्झरी बस पलटी झाल्याचा निरोप आला. नाव नक्की माहीत नाही, पण त्यामध्ये अठरा ते वीस लोक जखमी झाले आणि ते ग्रामीण रुग्णालय सिंदखेड राजा येथे उपचारासाठी नेले आणि ग्रामीण रुग्णालय सिंदखेड राजा येथून जवळपास आठ ते दहा रुग्ण जिल्हा रुग्णालय जालना या ठिकाणी संदर्भित केले आणि आमच्या अपघात विभागामध्ये सर्व रुग्णांना आमच्या स्पेशालिस्ट सर्जन, ऑर्थोपेडिशियन यांनी व्यवस्थित त्यांचा तपासणी करून उपचार केला. परंतु त्यापैकीसुद्धा चार रुग्ण हे गंभीर असल्याचे निदर्शनास आले, तर त्यांना तात्काळ पुढील उपचारासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय संभाजीनगर या ठिकाणी संदर्भित करण्यात आलेले आहे. बाकी जे पाच सहा रुग्ण आहेत त्यांची या ठिकाणी व्यवस्थित उपचार त्यांचे या ठिकाणी चालू आहेत.
काय नाव सर?
मी डॉक्टर राजेंद्र गाडेकर, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा रुग्णालय जालना.
Apala Vidarbha live, Devanand Sanap, Buldhana.